नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला आज आपण पाहणार आहोत छान अशी महाराष्ट्रीयन झणझणीत अशी ठेच्याची रेसिपी. अगदी सोपी आहे. त्यासाठी आपल्याला मिरच्या लागणार आहेत. हिरव्या मिरच्या मी धुवून वाळवून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये लसूण घ्यायचा आहे, जिरे, कोथिंबीर, मीठ, तेल या सर्व गोष्टी आपण छान असं कढईमध्ये तेल टाकून थोडंसं मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मी सुरुवातीला मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं त्याला तेलात परतून घेणार आहेत. पाहू शकता, अगदी त्याला चट्टे पडेपर्यंत मिरच्या छान अशा खरपूस मंद आचेवर भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याचा स्वाद आणखीन एनहान्स होणार आहे. बघू शकता, छान असं मिरच्याला चट्टे पडलेले आहेत. त्यावर मी लसूण टाकलेला आहे, जिरेसुद्धा मी थोडेसे भाजून घेणार आहे. सोबतच मी त्यात थोडीशी कोथिंबीर आणि मीठ टाकून त्याला थोडा वेळ परतून घेणार आहे. पाहू शकता, कोथिंबीर घातलेली आहे. छान थोडंसं परतून घेऊन मीठ तेल टाकून त्याला छान थोडंसं परतून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे, पण स्वाद अतिशय छान असा होतो. थोडा वेळ मी झाकून त्याला वाफून घेणार आहे. पाहू शकतात, मी त्याला मिक्सरवर वाटून घेत आहे. तुम्हाला हवं असल्यावर तुम्ही त्याला खलबत्त्यात वाटून घेऊ. झणझणीत अशी ठेच्याची रेसिपी अगदी सोपी आणि तेवढीच चविष्ट अशी आहे. भाकरीसोबत खायला अगदी मजेशीर अशी लागते. नक्की ट्राय करा एकदा महाराष्ट्रीयन स्पेशल ठेचा. Thank you.